ही थेट दृश्य आपण पाहतोय नागपूरमधून. नागपूरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या तिरंगा रॅलीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत आणि नागपूरकरांची देखील विशेष उपस्थिती आपल्याला या तिरंगा रॅलीमध्ये पाहायला मिळते. ऑपरेशन सिंदूर नंतर तिरंगा रॅलीचं अनेक ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि ह्या तिरंगा रॅलीला नागरिकांनी देखील भरघोस प्रतिसाद दिला. नागरिकांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि नागपूरमध्ये देखील या तिरंगा रॅलीची ही दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हातामध्ये तिरंगा घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे आणि अनेक नागपूरकर ह्या तिरंगा रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. भारत पाक युद्धादरम्यान भारतानं पाकिस्तानवरती अनेक कारवाया केल्या, त्यांचे तळ उद्ध्वस्त केले आणि ऑपरेशन सिंदूर जसं जगभरामध्ये कौतुक झालं आणि देशामध्ये आता ह्या ऑपरेशन सिंदूरचं कौतुक करण्यासाठी, जवानांना उभारी देण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी नागपूरमधून जोडले गेलेले आहेत. तेजस, नागपूरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय ज्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis सहभागी झालेले आहेत. तेजस,
नक्कीच आपण जर बघितले तर ऑपरेशन सिंदूर नंतर संपूर्ण राज्यात भाजपच्या वतीनं तिरंगा यात्रा काढण्यात येते. अशातच जर बघितले असेल तर नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा येथे आशिष देशमुख यांचा हा मतदारसंघ आहे. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात ही तिरंगा यात्रा निघाली आहे. यात्रेच्या दरम्यान जर बघितलं तर चंद्रशेखर बावनकुळे असतील व समाजातील विविध क्षेत्रातील लोक या तिरंगा यात्रेचा आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात तरुणांची गर्दी आहे, महिलांच्या, विशेष करून जर बघितलं असेल तर वारकरी संप्रदाय जो महाराष्ट्राचा संप्रदाय अशा किती दांडी या तिरंगा यात्रेमध्ये दिसत आहे. Devendra Fadnavis सुद्धा आता तिरंगा झेंडा घेऊन या यात्रेत भ्रमण करत असताना दिसत आहे.
अगदी तेजस, आपण पाहतोय ह्या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागपूरमधल्या कोणत्या भागामध्ये तिरंगा रॅली आहे आणि कुठून कुठपर्यंत ह्या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय?
नागपुरात आज दोन ठिकाणी तिरंगा यात्रा आहे. खापरखेडामध्ये आशिष देशमुख यांचा हा मतदारसंघ आहे, इथंही तिरंगा यात्रा आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर नागपूर शहरामध्ये तिरंगा चौक आहे, या ठिकाणी सुद्धा भाजपचे शहराध्यक्ष आहेत दयाशंकर तिवारी त्यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी तिरंगा यात्रा आहे. म्हणजे नागपूर जिल्ह्यात दोन ठिकाणी तिरंगा यात्रा आहे. आणि आज जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री स्वतः खापरखेडा या तिरंगा यात्रेचे नेतृत्व करत आहेत, सोबत चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा या तिरंगा यात्रेत सामील आहेत.
अगदी तेजस, ही दृश्य आपण पाहतोय. नागपूरकरांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळतोय. राज्यभरामध्ये, देशभरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या रॅलीमध्ये नागपूरकरांचा कसा उत्स्फूर्त पाहायला मिळतोय?
काही कारणामुळे तेजस यांच्यापर्यंत आवाज पोहोचू शकत नाहीये. मात्र नागपूरमधली ही दृश्य आहेत ज्या तिरंगा रॅलीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सहभागी झालेले आहेत. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विविध ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारत पाक युद्धादरम्यान भारतानं पाकिस्तानवरती विजय मिळवलेला आहे, एअर स्ट्राईक केलेली आहे, त्यांचे दहशतवादी तळ हे उद्ध्वस्त केलेले आहेत आणि भारतीय जवानांचं कौतुक करण्यासाठी, भारतीय जवानांना एक प्रकारचं देशप्रेम दाखवण्यासाठी या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी भारतीय जवानांना एक